मगर वो गौतम जैसे पाँव नहीं. और दुनिया में तो गाँव बहुत है, मगर वो महू के जैसा गाँव नहीं.
दुनिया में गाँव बहुत है, महू के जैसा गाँव नहीं.
क्योंकि पूजने को तो अजी पाव बहुत है, मेरे गौतम जैसे पाव नहीं. दुनिया में तो गांव बहुत है, मगर महू के जैसा कहीं गांव नहीं. और दुनिया में तो छाव बहुत है, मगर पीपल की जैसे कहीं छाव नहीं. और दुनिया में तो राव बहुत है, मेरे भीम के जैसा कहीं राव नहीं, मेरे भीम के जैसा कहीं राव नहीं. ये बात.
दुनिया में राव बहुत
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
है, भीमराव जैसा राव नहीं.
आणि म्हणून पहा, या मंगलदिनी, या शुभदिनी आपण सर्वांनीच मिळून शाहू, फुले, आंबेडकर, जिजाऊ, शिवाजी महाराज, माता रमाई, भीमाई, वालूआई, मा जिजाऊ या सगळ्यांना, अहिल्याबाई होळकर यांना सगळ्यांना मिळून वंदन करायचं आहे. कसं?
आज शुभ कारणी आणि मंगल दिनी, आज शुभ कारणी आणि मंगल दिनी, गौतमा अन भीमा मी तुम्हा वंदिले. पापी मन माझे, पापी मन माझे उजळावे म्हणून काळजावरती नाव तुझे गोंधिले.
कारण शांतीने नांदणारा
क्या बात है बा.
तो बुद्धाचा धम्म आहे. ह्या विश्वाला तारणारा हा बुद्धाचा धम्म आहे.
ह्या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म
जिओ जिओ, बहुत अच्छे दादा, बहुत अच्छे.
आहे.
शांतीने नांदणारा अगं हा बुद्धाचा धम्म आहे. ह्या विश्वाला तारणारा तो पण बुद्धाचा धम्म आहे. मग असतील जगामध्ये धम्म आणि जाती ग्रंथ, पण ह्या साऱ्यांना समतेत बांधणारा माझ्या बुद्धाचा धम्म आहे, बुद्धाचा धम्म आहे.
समतेत बांधणारा बुद्धाचा धम्म आहे.
आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी मिळून वंदन करायचं आहे. पहा, माता रमाईची जयंती या ठिकाणी थाटामाटात संपन्न होत आहे. आणि खरोखरच दादा, मला या ठिकाणी येऊन फार आनंद झाला, कारण मी बरेच प्रोग्राम करते फार लहानपणापासून. मी सातवीला होते तेव्हापासून समाज कार्य करते मायमावल्यांनो, बांधवांनो, परंतु एवढी पब्लिक मला कुठंच दिसली नाही. आणि खरोखरच या ठिकाणी येऊन फार आनंद झाला मला. आणि एवढी उत्साहित पब्लिक, मला पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही, एवढी उत्साहित पब्लिक. वा वा. पहा, वंदन करायचं आहे या ठिकाणी सगळ्यांना माझा माना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. पाठीमागे आवाज नाही आला. जय भीम, ये बात है. आणि म्हणून पहा, वंदन कसं असलं पाहिजे. आहो मायान पित्याच्या सद्गुणाला वंदना हो. जो बहुत अच्छे सचिन जी, क्या बात है. पहा, वंदन कसं करायचं आहे. त्या मायान पित्याच्या सद्गुणाला वंदना,
मायान पित्याच्या सद्गुणा वंदना, मायान पित्याच्या सद्गुणा वंदना,
मायान पित्याच्या सद्गुणाला वंदना, मायान पित्याच्या सद्गुणाला वंदना. कारण माय मावल्यानो, मीच नाही तर सगळ्यांनी मिळून वंदन करायचं आहे, आहे की नाही? कारण बऱ्याच दिवसापासून तुम्ही थाटामाटात तयारी करत आहात. हो, सद्गुणाला वंदना हो, त्या त्या भीमाला वंदना, भीमाला वंदना, अगो भीमाला वंदना. सगळ्यांनी मिळून हात जोडून, हात जोडून, हात जोडून. ये बात है. त्या भीमाला वंदना, त्या त्या भीमाला वंदना, मार मला वंदना, मला वंदना, मार मला वंदना, त्या भीमाला वंदना, मार मला वंदना, त्या भीमाला वंदना. त्या भीमाला वंदना, मार मला वंदना. क्योंकि दादा, आव्हाड दादा, एक मुस्लिम समाज का बच्चा लिखता है, क्या लिखता है कि अगर पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. हिंदी समजते का? हिंदी सगळ्यांना हातवरी करा बरं. ये बात है मेरे भीम की शेरनी है, क्या बात है, बहुत अच्छे. पहा, मुस्लिम समाजचा माणूस काय लिहितो की बाबासाहेबांनी जन्म घेतला नसता तर तुमचं आमचं काय खरं असतं का माय मावल्यांनो? काही खरं नसतंय माय, तू आणि मोह बी काहीच खरं नसतंय. आणि म्हणून की अगर पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. अरे बेरंग रहती ये जमी और वो आसमां का रंग नीला नहीं होता. ये देश तो कब का कंगाल हो जाता अबेद, अगर इस देश को मेरे भीम नाम का वो हीरा नहीं मिला होता, वो हीरा नहीं मिला होता. ये बात. पहा, आधी या शुभदिनी सगळ्याच महापुरुषांना वंदन करायचं आहे. बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. वंदन गीताला खुश होऊन दुबई येथून लाईव्ह कार्यक्रम बघत असलेले माझे दादा योगेश काळे व धनंजय सोनकांबळे यांच्यातर्फे मला पाचशे रुपयाची भेट आली. खूप खूप आभारी आहोत. आणि त्यांचं पण म्हणणं काय आहे दुबईवरून, अहो मायान पित्याच्या सद्गुणाला वंदना,
मायान पित्याच्या सद्गुणाला वंदना.
सद्गुणाला वंदना. सचिनजी, सचिनजी, त्या भीमाला वंदना, भीमाला वंदना, आग त्या भीमाला वंदना, मार माला वंदना, भीमाला वंदना, मार माला वंदना, त्या त्या भीमाला वंदना, मार माला वंदना, ए भीमाला वंदना, मार माला वंदना,
भीमाला वंदना, वंदना.
मार माला जिओ बेटा जिओ, बहुत जिओ. आणि म्हणून एक नंबर मध्ये पहा काय वंदन करायचं आहे. अग जसा तो सिद्धार्थ, जसा तो सिद्धार्थ, जसा तो सिद्धार्थ, ती यशोधरा माई, यशोधरा ती यशोधरा, अग यशोधरा,
यशोधरा माई, यशोधरा माई, यशोधरा माई,
जसा तो सिद्धार्थ माझी यशोधरा माई, कारण अग तसा भीम माझा, ती माऊली रमाई, माऊली रमाई.
माऊली रमाई, माऊली रमाई, माऊली रमाई.
सचिनजी, बऱ्याच दिवसानंतर तुमची आमची गाठ भेट झालेली आहे, थोडी मजाच येणार आहे. त्यामुळं जसा तो सिद्धार्थ यशोधरा माई,
यशोधरा माई, यशोधरा माई, यशोधरा माई,
अग तसा भीम माझा, माऊली रमाई,
माऊली रमाई, माऊली रमाई, माऊली रमाई.
मानवतेच्या दोन्ही आश्रयाला, मानवतेच्या त्या आश्रयाला वंदना हो, भीमाला वंदना. माय मावल्यानो, आपण बरेच वंदन गीत ऐकले असतील. आवड दादा, हो हो, दादा म्हणाले की डान्स झाला पाहिजे. माझा काही यायचा सगळ्यांचा या बात मला यांच्याकडून शिकावं लागन. म्हणून आश्रयाला वंदना हो, भीमाला वंदना, भीमाला वंदना, मारमाला वंदना.
हॅलो, शेख जलाल हुसेन साहेब राहणार जारीकोट यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपये दिले, दहा रुपये नगदी, चाळीस रुपये उधार.
हे आमच्या काकासाठी, काका चाचाजी, ओ अंकल, आपके लिए शेर कि कोई छींक कर चला गया तो कोई चिल्ला कर चला गया. अरे कोई छींक कर चला गया तो कोई चिल्ला कर चला गया. एक अछूत का बच्चा स्कूल के बाहर पढ़ा लिखा और फिर भी तुम्हारी हमारी तकदीर लिख कर चला गया. क्या बात. आणि म्हणून हो, चालतंय चालतंय, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. दादा, आदरणीय आमचे दादा केशवजी, पूनम सोन पूनम अरे या पूनम केशव सोनकांबळे यांच्यातर्फे कार्यकर्ते आहेत आमचे धडाडीचे, ते तर दिसतंयच मला. हाँ, कोई छींक कर चला गया तो कोई चिल्ला कर चला गया, कोई स्कूल में पढ़कर अरे अपना सबक सिखा कर चला गया, लेकिन एक अछूत का बेटा स्कूल के बाहर पढ़ा लिखा और फिर भी तुम्हारी हमारी तकदीर लिख कर चला.
आणि म्हणून आदरणीय ज्यांना मी गुरु मानते, मला जे गाण्याचं बोलण्याचं वेळोवेळी मार्गदर्शन करतात आदरणीय मनोज राजा गोसावी, काय लिहितात विदर्भातून की इजहार चाहत का खुले आम कर. दादा, ओ दादा, रुंदीत राहू शंभर ग्राम जीवाला आराम, इसको ही कहते हैं. असो दादा, इजहार चाहत का अरे खुले आम कर और जिंदगी में बस इतना एक नेक काम कर, निवाला उठाने से पहले मनोज राजा निवाला देने वाले उस भीमराव को प्रणाम कर. ये बात. जो जो हो जो. आणि म्हणून शेवटी शेवटी आदरणीय माझे गुरुवर्य, तसेच माझे गाण्याचे गुरु दादा, माझे पप्पा आहेत आदरणीय खंडागळे, मल्हारी खंडागळे, मला गाणे शिकवतात, पेटी वाजवतात माझ्यासोबत लहानपणापासून. माझ्या आईवडिलांचा फार आशीर्वाद आहे माझ्यावर. आणि म्हणून माझे सेकंड गुरु आदरणीय मनोज राजा गोसावी, त्यांना मी गाण्याच्या मार्फत मानते. मला गाण्याचं बोलण्याचं मार्गदर्शन करतात. काय लिहितात? अहो हा मनोज राजा हो, मग हा मनोज राजा, हा मनोज राजा, त्या निळ्या निळ्या हिचे, हा मनोज राजा, हा मनोज राजा निळ्या निळ्या हिचे, स्वाभिमानाने गातो, स्वाभिमानाने गातो गीत भीमाईचे, गीत भीमाईचे, गीत भीमाईचे. कारण राखला कब्जा त्या क्रमाला वंदना, राखला कब्जा त्या क्रमाला वंदना हो. एकदा परत सगळ्यांनी हात जोडून, सचिनजी सगळ्यांनी, तुम्ही पण पाठीमागचे, तुम्ही जरा समोर बसायला.
पाहिजे होते दादा सगळ्यांनी, सर सगळ्यांनी असं पाठीमागे मला बघायला जरा हाल चालले, थोडं या बाजूला या ना दादा, सगळ्यांनीच या. बरं असो असो, ठीक आहे ठीक आहे. आदरणीय आमचे सर सुभाष कांबळे सर, बोधाचार्य, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड यांच्यातर्फे मला दोनशे रुपयाची भेट आली. Thank you काका. आणि म्हणून राखला कब्जा त्या क्रमाला वंदना, राखला कब्जा क्रमाला वंदना हो. परत सगळ्यांनी हात जोडून भीमाला वंदना, हात जोडून माय माऊल्यांनो, हात जोडून, हात जोडून सगळ्यांचे, कारण आपण वंदन करत आहोत. भीमाला वंदना, भीमाला वंदना. हात सगळ्यांचे दिसत नाहीत बघा, त्या माईला कशी हात जोडली. ही माय माझी, ही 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 व्हाईट व्हाईट साडी ही, हा माय तूच तूच लाल गुलाबी लुगड्याच्या तिथे. त्या भीमाला वंदना, भीमाला वंदना, मार मला वंदना. भीमाला वंदना, मार मला वंदना.